छत्रपती शिवरायांसारखे राजे पुन्हा होणे नाही, संग्रामसिंह देशमुख. कडेगाव इथं श्री शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात संपन्न. छत्रपती शिवरायांना महाराष्ट्राचे आराध्य दैवत मानले जाते. महाराष्ट्रातील मराठ्यांच्या राज्याचे संस्थापक आणि पहिले अभिषिक्त छत्रपती म्हणजे शिवाजी महाराज. शिवरायांनी मराठी साम्राज्याचा पाया रोवला म्हणून रायगडमध्ये त्यांचा राज्याभिषेक करून त्यांना छत्रपती ही पदवी बहाल करण्यात आली आहे. शिवाजी महाराजांनी लहान वयातच आपले युद्ध कौशल्य दाखवून अनेक किल्ले जिंकले. मुघलांकडूनही अनेक क्षेत्र बळकावली. 18 पगड जाती ज्यांच्यासाठी शिवरायांनी धर्मप्रमुख, राजप्रमुख, वतनदार यांच्याशी संघर्ष करून 18 पगड जातींना मानसिक, सामाजिक, आर्थिक गुलामगिरीतून मुक्त करून स्वातंत्र्याची फळे चाखण्याची संधी दिली. शेतकऱ्यांसाठी विविध धोरणे राबवणारे ते प्रथम शासक होते. 18 पगड जातींच्या मनांवर अधिराज्य गाजवणारे छत्रपती शिवरायांसारखे राजे पुन्हा होणार नसल्याचं सुतोवाच सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. ते कडेगाव येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे 351वा श्री शिवराज्याभिषेक सोहळ्यावेळी बोलत होते. श्री शिवराज्याभिषेक सोहळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक योगदानाचे स्मरण आणि त्यांच्या आदर्शाचं स्मरण करून देण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. यावेळी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष हाजी मुख्तार पटेल, माजी उपनगराध्यक्ष विजय गायकवाड, नगरसेवक अमोल डांगे, निलेश लंगडे, अशफाक पठाण, सुधाकर चव्हाण, विजय खाडे, अभिजित लोखंडे, माजी नगरसेवक उदयकुमार देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव, संकेत डांगे, राजाराम गरुड, जगदीश लोखंडे, प्रकाश गायकवाड, युवराज राजपूत, दादासो माळी, दिनकर जाधव, ज्ञानेश्वर शिंदे, रघुनाथ गायकवाड यांच्यासह श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.